बकरी ईद निमित्त खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची सभा संपन्न. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर खामगाव येथे तीन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पोलीस स्टेशन खामगाव शहराच्या मागील हॉलमध्ये शांतता समितीची महत्त्वपूर्ण सभा पार पडली. या सभेला बुलढाणा जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे I P S यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यांच्यासह श्रेणिक लोढा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रदीप पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, तहसीलदार, पशुसंवर्धन उपायुक्त तसेच नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी देवकते सर आणि खामगाव उपविभागातील सर्व ठाणेदार उपस्थित होते. या बैठकीत खामगाव परिसरातील शांतता समितीचे सदस्य, हिंदू मुस्लिम समाजातील विविध धर्मगुरू व पदाधिकारी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बैठकीत सर्व मान्यवरांनी आगामी बकरी ईद सणानिमित्त शहरात शांतता, ऐक्य, सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी आपले मते व्यक्त केली. पोलीस प्रशासनाने जनतेला सण शांततेत आणि उत्साहात साजरा करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर एन पवार, पोलीस निरीक्षक, खामगाव शहर पोलीस स्टेशन यांनी, तर आभार प्रदर्शन नितीन पाटील, पोलीस निरीक्षक, शेगाव शहर पोलीस स्टेशन यांनी केले. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक वसीम सय्यद, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
आज शांतता समितीची बैठक जी आयोजित करण्यात आली होती, येणारे जे सण उत्सव आहेत, मुख्यतः सात जूनला जी बकरी ईद आहे, या अनुषंगाने आपण शांतता समितीची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये खामगाव, शेगाव, पिंपळगाव राजा इकडचे सगळे सगळीकडचे इतर ठिकाणचे जसे आठ पोलीस स्टेशन अंतर्गत जे शांतता समितीचे सदस्य आहेत ते सर्व इथे उपस्थित होते. या बैठकीमध्ये पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आवाहन करण्यात आले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे प्रचलित कायदे आहेत, मुख्यतः गोवंश प्रतिबंध कायदा जो आहे त्याचे उल्लंघन होणार नाही, कायद्याचे पालन होईल, याच्याकडून या बाबतीमध्ये सगळीकडे सगळ्या सगळ्यांकडून आश्वासन देण्यात आले आहे. त्यांना आवाहन देखील करण्यात आलेले आहे. कुठेही अवैधरित्या वाहतूक होणार नाही याची दक्षता आपण घेत आहोत. आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये चेकपोस्ट नाकाबंदी लावलेली आहे. नाकाबंदी दरम्यान जे काही अवैधरित्या वाहतूक होत असताना काही आढळत असतील किंवा इतर ठिकाणी काही माहिती मिळून जी कारवाई होत आहेत ते आमच्या स्तरावरती होत आहेत. नक्कीच आम्ही पोलीस प्रशासन त्या बाबतीमध्ये तत्पर आहोत. परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा आपण दैनंदिन याच्यामध्ये कुठेही शांतता भंग होणार नाही याची सर्वांना काळजी घ्यायची आहे. संपूर्ण पोलीस प्रशासनातर्फे, बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आमच्याकडून सर्व मुस्लिम बांधवांना येणाऱ्या ईद सणाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. सर्वांनी हा सण उत्सव ज्या सलोखा आपण आहे त्या सलोखा ठेवून सर्वांनी ईद ही साजरी करायची आहे. तर परत एकदा खूप खूप शुभेच्छा.